नमस्कार, इंडिया न्यूज ट्वेंटी वनमध्ये आपलं स्वागत आहे. नरखेड तालुक्यातील आनंद गीत गायन स्पर्धेत विद्यार्थ्यांची सुरेल कामगिरी, विजेत्यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव. इंडिया न्यूज ट्वेंटी वन आयोजित आनंद गीत गायन स्पर्धेत नरखेड तालुक्यातील विद्यार्थ्यांनी आपल्या गायनाने उपस्थितांची मने जिंकली. नुकत्याच पार पडलेल्या या स्पर्धेत विविध गटातून विजेत्या ठरलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. पाचवी ते सातवी गटातून प्रथम क्रमांक कुमारी जान्हवी विनोद काळबांडे, आर एम इंगोले विद्यालय भारसिंगी.
तालुकास्तरीय आनंदगीत गायन स्पर्धा दोन हजार पंचवीस काटोल आणि नरखेड तालुक्यामध्ये राबविण्यात आली होती. ही स्पर्धा ऑनलाईन होती आणि यामध्ये आर एम इंगोले येथील नरखेड तालुक्यातील जान्हवी विनोद काळबांडे हिने प्रथम पारितोषिक पटकाविले आहे. अ, नमस्कार सर. जान्हवी काळबांडे हिने प्रथम पारितोषिक पटकाविले आहे, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम मी news twenty one India news twenty वनचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी आगळावेगळा उपक्रम या नरखेड तालुक्यामध्ये आणि काटोल तालुक्यामध्ये राबवला आणि यामध्ये गीतगायन, आनंद गीतगायन स्पर्धा जी घेतली, त्यामध्ये आमच्या शाळेतील जी विद्यार्थिनी आहे जान्हवी विनोद काळबांडे हिने प्रथम क्रमांक मिळवला तालुका स्तरावर. त्याबद्दल मी तिचं अभिनंदन करतो आणि आपलंसुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. असे वेगवेगळे उपक्रम आपण भविष्यातसुद्धा राबवावे आणि विद्यार्थ्यांना जे प्रोत्साहन आहे, ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहे त्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वेगळं प्रोत्साहन या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मिळावं अशीच मी या ठिकाणी इच्छा बाळगतो.
आपल्यासोबत जान्हवी विनोद काळबांडे आहे. तिने अ, तालुकास्तरीय प्रथम पारितोषिक पटकाविले आहे. काय सांगू शकशील, तुला हे अ, पारितोषिक मिळालेलं आहे पहिलं?
मला खूप चांगले वाटले की मला पहिल्यांदा तालुकास्तरीय हे मेडल मिळाले. धन्यवाद.
आणि Aaradhya Sunil Lade, S R K Indo Public School, Jalalkheda.
काय सांगशील, तुला हे अ, प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे आनंदगीत गायन स्पर्धेमध्ये?
Good afternoon everyone. माझे नाव आराध्य सुनील लाड आहे. मी S R K Indo Public School, Jalalkheda येथील सातव्या वर्गाचा विद्यार्थी आहे. इंडियन न्यूज ट्वेंटी वनतर्फे आयोजित तालुका लेवल आनंदगीत गायन स्पर्धामध्ये प्रथम क्रम क्रमांक घेणे साधं सोपे नसते, पण त्यात मी प्रथम क्रमांक घेतलेला आहे. याचे श्रेय मी फक्त आमच्या शाळेचा प्राचार्य शुभांगी अडक मॅमला देते, कारण त्यांनी एक मे दोन हजार पंचवीस रोजी सारेगमपा लिटिल चॅम्प ऑर्केस्ट्रा आयोजित केलेला होता. त्यात बरेचसे मुलं सहभागी झालेले होते. त्यात मी हार्मोनियम, तबला आणि साँग म्हण म्हटलं होते. तेव्हा मला कळलं माईक हातात कसा पकडावा. स्टेज डेअरिंगबी मला तेव्हाच मिळालं.
S R K Indo Public School Jalalkheda येथील मुख्याध्यापक अ, शुभांगी अर्डक मॅम आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, विद्यार्थ्यांनी हे पारितोषिक मिळवलेलं आहे?
अ, आज जे विद्यार्थ्यांनी पारितोषिक मिळवले आहे त्याबद्दल खरं तर मी त्यांचं खूप खूप कौतुक करू इच्छिते. तसंच इंडिया न्यूज ट्वेंटी वन यांचं खूप अभिनंदन आणि आभारही व्यक्त करू इच्छिते, कारण की तालुका लेवलवर शाळांमध्ये ज्या त्यांनी ह्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे, आनंद गीत गायन स्पर्धा, हा एक प्लॅटफॉर्म नाही तर एक मंच तुम्ही जो मुलांना दिलेला आहे, याने काय होईल की मुलांमध्ये जे सुप्त गुण आहे ते कसे आपण त्यांचे ओळखू शकू आणि त्यांना कसा प्लॅटफॉर्म परत एकदा आपण मोठ्या प्लॅटफॉर्मवर नेऊ शकू, हा एक पाथ तुम्ही त्यांना तयार करून दिलेला आहे. याबद्दल खरं तर आयोजकांचे सर्वप्रथम मी खूप आभार व्यक्त करते. तसेच या स्पर्धेकरता मुलांनी जे प्रयत्न केले त्यासाठी मी त्यांचेसुद्धा कौतुक करू इच्छिते. त्यांना गायडन्स करणाऱ्या आमच्या मॅडम संजीवनी मॅडम यांचेसुद्धा मी इथे फार फार कौतुक करते.
My name is Ikra Abid Beg Patel. I am studying class seven. My school name is S R K Indo Public School, Jalalkheda. Respected principal ma'am, teachers and my dear friend, my dear friend. Thank you to teaching us, uh, always uh, guide, um, encouraging us. जब आँखों में अरमान लिया, जब जब आँखों में अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, जब जब आँखों में अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, फिर मुश्किल क्या और आसान क्या, फिर फिर मुश्किल क्या और आसान क्या, बस ठान लिया तो ठान लिया. और जब भी खड़ी हुई हूँ मैं कौन से भी मैदान में, जब भी खड़ी हुई हूँ मैं कौन से भी मैदान में, सबसे पहले मैंने S R K Indo Public School का नाम लिया, S R K Indo Public School का नाम लिया.
द्वितीय क्रमांक Adarsh Aniruddha Tagade, Arvind Indo Public School, Narkhed. तृतीय क्रमांक Iqra Abid Patel, S R K Indo Public School आणि Dharmaraj Harihar Nakhale, Arvind Indo Public School. आठवी ते दहावी गटातून प्रथम क्रमांक Hardik Prashant Khursange, Arvind Indo Public School, Narkhed.
हे, अ, आपल्यासोबत प्राचार्य सर आहे. नमस्कार सर, इंडिया न्यूज ट्वेंटीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. अ, काय सांगू शकाल, विद्यार्थ्यांनी हे तीन पुरस्कार आपल्या शाळेतून विद्यार्थ्यांनी पटकाविलेले आहे?
अ, सर्वप्रथम मी इंडिया न्यूज ट्वेंटी वन यांचे आभार मानतो. या स्पर्धेचे जे काही कर्मचारी असतील, ज्यांनी ही स्पर्धा पार पडली, त्यांचे पण आभार मानतो. तसेच या चॅनल्सचे मुख्य संपादक संपादक आणि स्पर्धा प्रमुख या सर्वांचे पण आभार मानतो.
ही जी स्पर्धा झालेली आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या दरम्यान, आणि या स्पर्धेमध्ये आमच्या शाळेचे अरविंद इंडो पब्लिक स्कूल या शाळेचे बऱ्याच मुलांनी सहभाग घेतलेला होता. आणि या स्पर्धेमध्ये मला सांगण्यात अतिशय आनंद होतो आहे की या स्पर्धेमध्ये नरखेड या तालुका स्तरावर आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. तसेच बाकी सहभागी विद्यार्थ्यांनासुद्धा प्रमाणपत्र मिळालेले आहे.
अकरावी ते बारावी गटातून प्रथम क्रमांक कुमारी चेतवी साहेबराव ढोके, नाडेकर विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय नरखेड महाविद्यालयात तिचा भव्य सत्कार करण्यात आला. शाळावर मार्गदर्शकांचा विशेष सन्मान सुद्धा यावेळी करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या या यशामागे मोलाचा वाटा उचलणाऱ्या शिक्षकांचा आणि शाळांचाही यावेळी यथोचित सन्मान करण्यात आला. S R K Indo Public School प्राचार्य सौ शुभांगी अर्डक आणि संगीत शिक्षिका संजीवनी राऊत यांना विशेष सन्मानपत्र देण्यात आले. अरविंद इंडो पब्लिक स्कूल प्राचार्य आशुतोष लोंढे आणि मार्गदर्शक प्राचार्य सतीश ठोसर सर यांना विशेष सन्मान देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमासाठी इंडिया न्यूज ट्वेंटी वनचे मुख्य संपादक गौरव नाईक, संपादक रितेश कुमार सिंगारे आणि स्पर्धा प्रमुख धनश्री होले हे उपस्थित होते. त्यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना उज्ज्वल यशासाठी आणि भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.